संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांचं पार्थिव पुण्यामध्ये आणण्यात आलंय. या दोघांचंही पार्थिव पहाटे चार वाजता Pune विमानतळावर आणण्यात आलं. पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये या दोघांचाही मृत्यू झाला होता. या दोघांचं पार्थिव पहाटे पुण्यामध्ये दाखल झालंय. आज सकाळी नऊ वाजता त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. वैकुंठ स्मशानभूमीमध्ये हे अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. Sharad Pawar थोड्याच वेळात जगदाळे कुटुंबियांच्या भेटीसाठी येणार असल्याची माहिती मिळते. आताची महत्त्वाची बातमी, ही दोन दृश्य आपण पाहतोय. कौस्तुभ गणबोटे यांच्या घराबाहेरची ही दृश्य आहेत. त्यांच्या कुटुंबियांची आणि नातेवाईकांची इथे गर्दी पाहायला मिळते. पुण्यावर सध्या शोककळा पसरलेली आहे. त्याचबरोबर संतोष जगदाळे यांच्या घराबाहेरही नातेवाईकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळते. शोकाकुल असं हे वातावरण आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी चैत्राली राजापूरकर आणि त्याचबरोबर निलेश खरमरे आहेत आपल्यासोबत जोडले गेलेले. पहिल्यांदा आपण जाणार आहोत चैत्रालीकडे. चैत्राली, संतोष जगदाळे यांच्या कुटुंबामध्ये आपल्याला शोकाकुल वातावरण पाहायला मिळते. संपूर्ण पुण्यावरच शोककळा पसरलेली आहे. साधारण किती वाजता हे अंत्यसंस्कार होतील, काय माहिती आहे?
खरं तर या ठिकाणी संतोष जगदाळे यांचं पार्थिव जे आहे ते पहाटेच त्यांच्या निवासस्थानी आणण्यात आलं. काही वेळापूर्वी म्हणजे सात वाजण्याच्या दरम्यान त्यांची पत्नी आणि मुलगी देखील त्यांच्या निवासस्थानी दाखल झाली. आता मोठ्या संख्येने त्यांचे नातेवाईक त्याचप्रमाणे मित्रमंडळी जी आहेत ती या ठिकाणी दाखल झालेले आहेत. मात्र काही वेळातच Sharad Pawar जे आहेत ते या ठिकाणी जगदाळे कुटुंबियांची भेट घेणार आहे. संपूर्ण परिसरावरती आपल्याला शोककळा पसरलेली दिसते. Sharad पवारांचं काही वेळातच या ठिकाणी आगमन होणार आहे आणि ते जगदाळे कुटुंबियांची जी आहे ती भेट घेणार आहे आणि त्यानंतर अंत्ययात्रा जी आहे ती सुरू करण्यात येणार आहे आणि मग त्यानंतर वैकुंठ स्मशानभूमी या ठिकाणी संतोष जगदाळे यांच्यावरती अंत्यसंस्कार होणार आहेत.
अगदी. आता आपण जाणार आहोत निलेश खरमरे यांच्याकडे. कौस्तुभ गणबोटे यांच्या घराबाहेर ते आहेत. कौ कौस्तुभ संदर्भात त्यांच्या संपूर्ण परिसरामध्ये आणि पूर्ण कुटुंबामध्ये शोकाकुल वातावरण पाहायला मिळते. निलेश, कशा पद्धतीच्या भावना व्यक्त होत आहेत, कशा पद्धतीचं वातावरण आहे?
खरं तर गणबोटे जे आहेत ते पुण्यातील कोंढवा परिसरामध्ये राहतात आणि या ठिकाणी संपूर्ण परिसरामध्ये शोकाकुल वातावरण आपल्याला पाहायला मिळतात. अनेक कोंढव्यातले जे स्थानिक नागरिक आहेत ते या ठिकाणी दाखल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर आता अंत्यविधीची तयारी पूर्णपणे झालेली आहे आणि त्यांची ही अंत्यविधी जी आहे ते एकाच ठिकाणी होणार असल्याची जी माहिती आहे ती आता जिल्हा प्रशासनाने दिलेली आहे. आणि साधारण नऊ वाजल्याच्या आसपास पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीमध्ये या ठिकाणी दोन्ही पार्थिवावर अंत्यविधी होणार असल्याची माहिती जी आहे ती कलेक्टर ऑफिसकडे आलेली आहे आणि त्या अनुषंगाने आता या ठिकाणी तयारी सुद्धा झालेली पाहायला मिळतात. खरं तर काही नातेवाईक जे आहेत ते येण्याच्या वाट पाहत आहेत आणि त्यानंतरच गणबोटे कुटुंब आहे ते या ठिकाणी थांबलेले आहेत आणि काही वेळानंतरच जवळपास आता पंधरा मिनिटात या ठिकाणून निघतील आणि पुण्यातील वैकुंठ स्मशानभूमीमध्ये त्यांची अंत्यविधी जे आहे ते करण्यात येणार आहे आणि तयारी जी आहे ती पूर्ण झालेली आपल्याला पाहायला मिळतात. आता जर आपले हे जर दृश्य बघत असेल तर गणबोटे यांच्या घरामधल्या घरासमोरचे दृश्य आहेत आणि त्यांचं जे पार्थिव जे आहे ते त्यांच्या हॉलमध्ये ठेवण्यात आलेलं आहे आणि शेवटच्या दर्शनासाठी अनेक गावकरी असतील किंवा नातेवाईक जे आहेत ते या ठिकाणी आलेले आपल्याला पाहायला मिळतात. अत्यंत भावना ज्या आहेत त्या या ठिकाणी आपल्याला दुःखद पाहायला मिळतात. तर त्यांचे जे मित्रपरिवार जे आहेत ते या ठिकाणी बदला घेतल्याशिवाय राहणार नाही अशी जी भावना आहे ती या ठिकाणी व्यक्त करताना आपल्याला पाहायला मिळते. प्राची.
अगदी धन्यवाद चैत्राली आणि निलेश आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. तर आपण ही दृश्य पाहतोय, पुण्यामधली ही दृश्य आहेत आणि पुण्यामध्ये सध्या शोकाकुल वातावरण पाहायला मिळते. पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला झाला, पर्यटकांवर हा हल्ला करण्यात आलेला होता आणि यामध्ये सव्वीस जणांचा मृत्यू झालेला होता. राज्यांमधल्या Maharashtra मधल्या सहा जणांचा यामध्ये मृत्यू झालेला होता आणि यामध्ये पुण्यामधल्या दोघांचा समावेश आहे. या दोघांचंही पार्थिव पुण्यामध्ये पहाटे आणण्यात आलेलं आहे. कौस्तुभ गणबोटे यांचं पार्थिव पुण्यात दाखल झालेलं आहे आणि त्याचबरोबर संतोष जगदाळे यांचंही पार्थिव पोहोचलेलं आहे. थोड्याच वेळात या पार्थिवावर अंत्यसंस्कार केले जातील. मिनी स्वित्झर्लंड समजल्या जाणाऱ्या काश्मीरमधल्या पहलगाममध्ये अनेक पर्यटक आपली सुट्टी एन्जॉय करण्यासाठी गेलेले होते, मात्र त्यांच्यावर दहशतवाद्यांनी हल्ला केला. धर्म आणि नाव विचारत या दहशतवाद्यांनी पर्यटकांना मारलेलं होतं आणि त्यामधले राज्यातल्या सहा जणांचा मृत्यू झालेला आहे आणि संपूर्ण देशभरातल्या सव्वीस जणांचा यामध्ये मृत्यू झालेला आहे. संपूर्ण देशभरात या हल्ल्यानंतर संतापाची लाट उसळलेली आहे आणि त्याचबरोबर या हल्ल्याची हल्ल्याचा निषेध सुद्धा केला जातोय. अनेक ठिकाणी आंदोलनं करण्यात आलेली आहेत. आज सुद्धा अनेक ठिकाणी आंदोलनाचं आंदोलनाची हाक देण्यात आलेली आहे, बंदची हाक देण्यात आलेली आहे. अतिशय क्रूर पद्धतीनं दहशतवाद्यांनी हे कृत्य केलेलं आहे आणि संपूर्ण जगभरात त्यांच्यावर आता टीका केली जाते. या हल्ल्याचा निषेध नोंदवला जातोय. आपल्या डोळ्यांदेखत आपल्या वडिलांना, आपल्या भावाला, आपल्या नवऱ्याला संपवलं गेलं आणि या संपूर्ण भीतीदायक प्रसंगाची आठवण कायम त्या नातेवाईकांच्या, कुटुंबियांच्या आणि संपूर्ण देशाच्या लक्षात राहील. अत्यंत क्रूरपणे पर्यटकांवर हा हल्ला झालेला आहे आणि त्यांना संपवण्यात आलेला आहे आणि या संपूर्ण हल्ल्याचा निषेध केलेला जातोय.
सध्या पुण्यातली ही दृश्य आपण पाहतोय. दहशतवादी हल्ल्यामध्ये दोघांचा मृत्यू झालेला होता. Kastub Ganbote त्याचबरोबर संतोष जगदाळे यांचा यामध्ये मृत्यू झालेला होता आणि त्यांचं पार्थिव पहाटे पुण्यामध्ये दाखल झालेलं आहे. अंत्यदर्शनासाठी नातेवाईकांनी, मित्रपरिवारांना गर्दी केलेली आहे. अत्यंत शोकाकुल असं वातावरण आपल्याला पाहायला. सुट्टीसाठी म्हणून ही पर्यटक मंडळी काश्मीरमध्ये गेलेली होती, मात्र त्याच वेळेला त्यांच्यावर हा दहशतवादी हल्ला झालेला आहे. आनंदाची शिदोरी, आनंदाचे क्षण हे आपल्याला अनुभवता येतील आणि ते आपण घेऊन पुन्हा घरी येऊ अशी प्रत्येकाची भावना असतानाच त्यांच्यावर काळाचा हा घाला झालेला आहे. दहशतवाद्यांनी त्यांना संपवलेलं आहे आणि आता त्यांचे मृतदेह, त्यांचं शव हे त्यांच्या घरी आलेलं आहे आणि त्यामुळे अत्यंत शोकाकुल वातावरण या संपूर्ण परिसरात पाहायला मिळतंय.
Zee चोवीस तास.